न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. एकोणिसाव्या शतकाच्या उत्तरार्धात महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनातील अग्रणी म्हणून न्यायमूर्ती रानडे यांना मानले जाते. महादेव गोविंद रानडे यांचा जन्म नाशिक जिल्ह्यातील निफाड येथे अठरा जानेवारी अठराशे बेचाळीस रोजी झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण कोल्हापुरात झाले. ते मुंबई येथे पुढील शिक्षणासाठी गेले. कायद्याचा अभ्यासक्रम त्यांनी पूर्ण केला. एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये इंग्रजी व इतिहास विषयाचे प्राध्यापक झाले. पुढे न्यायाधीश म्हणून पुण्यात आले. तेथे त्यांचा अनेक सामाजिक संस्थांशी संबंध आला. ते कायदेमंडळाचे सदस्यही झाले. न्यायमूर्ती रानडे हे सामाजिक सुधारणेचे पुरस्कर्ते होते. बुद्धिवादी असल्यामुळे सद्विचाराने वाईट गोष्टींचा त्याग करावा, भूतदया, प्रेम, त्याग, चांगुलपणा आदी गुणांचे आचरण करावे असा त्यांचा आग्रह होता. महादेव गोविंद रानडे यांचा जन्म नाशिक जिल्ह्यातील निफाड येथे अठरा जानेवारी अठराशे बेचाळीस रोजी झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण कोल्हापुरात झाले. मानवाची प्रतिष्ठा उंचावण्यासाठी समाजसुधारणेची गरज आहे. राजकारण, अर्थकारण, समाजकारण आणि धर्मकारण ही समाजाची विविध अंगे असून ती एकमेकाला पूरक आहेत. न्यायमूर्ती रानडे यांनी जातीयता, जातिभेद, उच्चनीचता, वंशभेद, जन्मभेद, सत्सद्बुद्धीकडे दुर्लक्ष इत्यादीमुळे भारतीय समाजाची अवनती झाली आहे. समाजाची उन्नती व्हायची असेल तर सत्सद्विवेकबुद्धी, समता, न्याय, बंधुभाव या तत्वावर आधारित समाजरचना होणे गरजेचे आहे असे त्यांचे मत होते. समाजसुधारणेसाठी शासनानेही कायदे करणे गरजेचे आहे असा त्यांचा आग्रह होता. आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने त्यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केली. हिंदू धर्मातील दोष दूर करण्याचा प्रयत्न त्यांनी प्रार्थना सभेमार्फत केला. सार्वजनिक सभेची त्यांची जवळीक, सामाजिक परिषदेतील योगदान महत्त्वपूर्ण होते. त्यांनी विधवा विवाहाचे समर्थन केले. मुंबईत त्यांनी एक विधवा विवाह घडवून आणला. त्यांनी सनदशीर राजकारणाचा पाया घातला. हिंदी राजकारणाला अर्थशास्त्रीय विचारांची जोड दिली. अशा प्रकारे समाजकारण, राजकारण, अर्थकारण इत्यादी क्षेत्रांत न्यायमूर्ती रानडे यांनी आपल्या वैचारिक योगदानाने जागृती घडवण्याचे कार्य केले. इसवी सन सोळा जानेवारी एकोणीसशे एक रोजी न्यायमूर्ती रानडे यांचा मृत्यू झाला.